नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण द्वितीय अंश अध्याय 12. यामध्ये आपण पाहिलं आहे की नवग्रहांचं वर्णन आहे आणि लोकांतर संबंधीची जी व्याख्यान आतापर्यंत चाललं आहे त्याचा उपसंहार आहे. आपण काल पराशर ऋषींचं जे काही ते सांगितलं त्यांनी मुनिश्रेष्ठांना, ते आपण पाहिलं. तो प्रश्न त्यांचा असा होता की जो सूर्याच्या समान या किरणांचं जे कमी जास्ती होतात त्याचा एक क्रम आहे, तर तो क्रम काय आहे ते त्यांनी आताच पुढे सांगितलेलं आहे. ते म्हणतात, हे मुनिश्रेष्ठ, सूर्याच्या सारखं समुद्रगर्भातून उत्पन्न झालेले तिचे घोडेसुद्धा एक कल्पापर्यंत रथ ओढतात. हे मैत्रेय, सुरगणांचं ते जे अमृतपान करतात चंद्रामधलं, त्याच्यामुळे चंद्र क्षीण होतो आणि कला जी राहिलेली असते त्याची, त्याला सूर्यदेव पुन्हा आपल्या किरणांनी पोषण करतात त्याचं, त्यामुळे तो पुन्हा कलाकलाने वाढत जातो. ज्या क्रमाने देवगण चंद्रमामधल्या अमृताचं पान करतात त्याच क्रमाने जलग्रहण करणारा सूर्यदेव शुक्ल प्रतिपदामध्ये त्यांना परत पुष्ट करत जातो, म्हणजे कला वाढत जातात. हे मैत्रेय, अशा प्रकारे अर्धा महिना एकत्रित झालेले जे चंद्राचे अमृतकण आहेत ते देवगण पुन्हा पितात आणि पुन्हा तो देवतांचा आहार होतो, तो अमृत असा आहे. 36,333 देवगण चंद्रामध्ये असलेल्या अमृताचं पान करतात. ज्या वेळेला चंद्र 2 कलांचा राहतो त्यावेळेला तो सूर्यमंडलामध्ये प्रवेश करतो, त्याची अमा नावाची किरणं राहतात म्हणून त्याला अमावस्या असं म्हणतात. रात्री आणि दिवसा तो पहिल्यांदा जलामध्ये प्रवेश करतो, मग वृक्षलता आदीमध्ये निवास राहतो आणि मग सूर्यामध्ये तो जातो. म्हणजे सूर्य आणि चंद्र एकत्र येतात ना, ते आपण पाहतो आकाशामध्ये अमावस्या दिवशी बरोबर असतात. वृक्ष आणि लता वगैरे जे असतात ते चंद्रमाची जी अमावस्या असते ते तिथे तो जेव्हा राहतो तेव्हा त्यावेळेला झाडाची पानं तोडणं म्हणजे ब्रह्महत्येचं पाप लागतं असं इथे सांगितलं आहे. फक्त 15 कला रूप जे त्याचा भाग राहिलेला आहे तो क्षीण चंद्रमाला पितृगण मध्यान्होत्तर कालामध्ये चारी गणांनी घेरतात, चारी बाजूनी घेरतात, चारी गणांनी नाही. हे मुने, त्यावेळेला 2 कला राहिलेल्या चंद्रमाची जी अमृतमयी कला असते त्याचं पितृगण पान करतात. अमावस्येच्या दिवशी चंद्र रश्मी ज्या आहेत त्या तिथून निघतात. त्यातून निघालेलं अमृत जे आहे ते पिऊन तृप्त झालेले सौम्य, बर्हिषद आणि अग्निश्वात्ता असे तीन प्रकारचे पितृगण एक महिन्यापर्यंत संतुष्ट राहतात. अशा प्रकारे चंद्रदेव शुक्ल पक्षामध्ये देवतांचं आणि कृष्ण पक्षामध्ये पितृगणांची पुष्टी करतो. त्याचं अमृतमय शीतल जलकण जे आहेत ते लता, वृक्ष, औषधी वगैरे याला त्याच्यामध्ये ते अमृत घालतात, त्यांना पोषण करतात आणि त्यांना आपल्या चांदण्याद्वारा आल्हादित करून मनुष्य, पशु आणि कीटपतंगादी सगळ्या प्राण्यांचं ते पोषण करतात. म्हणजे चंद्राच्या किरणांच्यामुळे सगळ्यांचं पोषण होतं, औषधी वगैरे त्यांचं. चंद्राचा पुत्र बुध, त्याचा त्याचा रथ वायू आणि अग्निमय द्रव्यांचा बनलेला आहे. त्याच्यामध्ये अग्निसारखे, त्याच्यामध्ये वायूसारखे वेगवान असे 8 पिंगट वर्णाचे घोडे त्याला जोडलेले आहेत. वरुथ, अनुकर्ष, उपासंग आणि पताका म्हणजे रथाच्या रक्षणासाठी जे लोखंडी आवरण असतं ते रथाचा खालचा भाग आणि रथामध्ये शस्त्र वगैरे ठेवण्याचा भाग असतो तो, आणि पृथ्वीपासून उत्पन्न झालेले घोडे याच्यासहित शुक्राचा रथसुद्धा अतिशय मोठा आहे. मंगळाचा रथ आहे तो अतिशय शोभायमान सुवर्णनिर्मित असा महान रथ आहे आणि तो अग्नीपासून उत्पन्न झालेला आहे. पद्मराग मण्याच्यासारखे म्हणजे पुष्कराजासारखे जे आहेत ते अरुणवर्ण असे 8 घोडे त्याला जोडलेले आहेत. पांडुर वर्णाचे जे घोडे आहेत तो सुवर्णाचा रथ आहे. त्यामध्ये वर्षाच्या शेवटी प्रत्येक राशीमध्ये बृहस्पती विराजमान असतात. आकाशातून उत्पन्न झालेले जे विचित्रवर्ण घोडे आहेत त्यांच्या रथामध्ये आरूढ होऊन जो मंद चालतो असा शनैश्चर म्हणजे शनी हळूहळू चालतो. राहूचा रथ आहे तो धूसर आहे, म्हणजे मातीच्या रंगाचा आहे. त्यामध्ये भुंग्यांच्या रंगाचे कृष्णवर्ण असे 8 घोडे जोडलेले आहेत. हे मैत्रेय, एकदा त्यांना जोडून दिलं की ते घोडे निरंतर चालत राहतात. पौर्णिमामध्ये म्हणजे चंद्रपर्व जे आहे त्यामध्ये तो राहू सूर्यापासून निघून चंद्राच्या जवळ येतो आणि अमावस्येला चंद्रापासून निघून तो सूर्याच्या जवळ जातो. केतूचा जो रथ आहे तो वायुवेगशाली 8 घोडे आहेत आणि ते धूम्रवर्णाचे असे आहेत आणि लाखेच्यासारखे लाल रंग त्यांचा असतो. हे महाभाग, मी तुला 9 ग्रहांच्या 9 रथांचं वर्णन केलं. हे सगळे वायुमय दोरीने ध्रुवाच्या बरोबर बांधलेले आहेत. हे मैत्रेय, सगळे ग्रह, नक्षत्र आणि तारामंडल हे वायूसारख्या दोरीने ध्रुवाच्या बरोबर बांधले गेलेले असल्यामुळे यथोचित प्रकारे फिरत राहतात. ज्यामुळे जितके तारागण आहेत तितकीच ह्या वायुमय अशा दोऱ्या आहेत. त्यांनी बांधलेले ते सगळे स्वतः फिरतात आणि ध्रुवाला सुद्धा फिरवतात. अशा प्रकारे ज्या प्रकारे घाण्यावर तेल काढणारे जे असतात तर ते स्वतः फिरतात, त्या घाण्याला पण फिरवतात आणि स्वतः फिरत राहतात, तसं हे ग्रहगण वायूने बांधल्यासारखे फिरत राहतात. कारण वायुचक्र जे आहे त्यांनी प्रेरित होऊन सर्व समस्त गण अलात चक्राप्रमाणे फिरत राहतं, म्हणून त्याला प्रवह असं म्हटलं जातं. ज्या शिशुमार चक्राचं वर्णन मी आधी केलं तिथे ध्रुव स्थित आहे. हे मुनिश्रेष्ठ, त्याची स्थिती काय आहे त्याचं वर्णन तू आता ऐक. रात्रीच्या वेळेला त्यांचं दर्शन केल्यामुळे मनुष्य तो जो दिवसा सगळं तो पाप करतो ते पापापासून मुक्त होतो आणि आकाशमंडलामध्ये जेवढे तारे आश्रित आहेत तेवढे वर्ष तो जिवंत राहतो. उत्तानपाद त्याची वरची हनुवटी आहे आणि खालची हनुवटी जी आहे ती धर्माने घेतलेली आहे, म्हणजे त्याच्या मस्तकावर त्याचा अधिकार आहे. त्याच्या हृदय देशामध्ये नारायण आहे, दोन्ही चरणामध्ये अश्विनी कुमार आहेत आणि जंघामध्ये वरुण आणि अर्यमा आहेत. संवत्सर हे त्याचं शिश्न आहे. मित्राच्या सारखं अपान देशाला आश्रित करून तो राहतो. अग्नी, महेंद्र, कश्यप आणि ध्रुव पाठीमागच्या भागामध्ये राहतात. शिशुमाराच्या शेपटाच्या भागामध्ये जे अग्नी वगैरे 4 तारे आहेत ते कधी अस्त पावत नाहीत. अशा प्रकारे मी तुला पृथ्वी, ग्रहगण, द्वीप, समुद्र, पर्वत, वर्ष आणि नद्यांचं जे त्याच्यामध्ये असतात त्या सगळ्याचं स्वरूप वर्णन केलं. आता त्याला संक्षेपाने पुन्हा एकदा ऐक. धन्यवाद.